नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बदलापूरमधील एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींसोबत घडलेल्या घटनेने महाराष्ट्रभर संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणात पोलिसांकडून अक्षम्य हलगर्जीपणा केल्याचा माहिती समोर आली. हा प्रकार पालकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी badlapur पूर्ण पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यासाठी गेले असता पालकांना तब्बल 12 तास रखडून ठेवण्यात आले आणि 12 तासानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करण्यात आली. त्यामुळे अखेर आता नागरिकांच्या बदलावर नंतर गृह खात्याने या प्रकरणी दोष करण्याची पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार. तर बदलापूरच्या घटनेत प्रारंभीच्या काळात कारवाई विलंबित करणे, badlapur पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांच्यावर देखील कारवाई करण्यात येणार. आणि badlapur येथील दुर्दैवी घटनेची चौकशी करण्यासाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पोलीस महानिरीक्षक आणि दर्जाचे वरिष्ठ IPS अधिकारी आरती सिंह यांच्या अध्यक्षतेखाली SIT गठीत करण्याचे आदेश दिले. तर दोषीवर कठोरातीच कठोर कारवाई करण्यासाठी हा खटाल रचणार आहे. तर badlapur शहरातील एका नामांकित शाळेतील 4 वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर नराधमाचा अत्याचार केला. या मुली प्रसाधनगृहात असताना शाळेत एका कर्मचाऱ्याने त्यांच्यावर संतापजनक प्रकार मुलींसोबत केला. या दोन्ही मुलींनी पालकांना याबाबत माहिती दिल्यानंतर पालकांनी त्यांच्या वैद्यकीय तपासही घेतल्या. त्या तपासानंतर उघडकीस झालं आहे की त्यांच्यावर अत्याचार झाला. 12 ते 13 ऑगस्टला हा प्रकार घडला. त्यानंतर पालकांनी शाळा प्रशासनाला माहिती दिल्यावर मुलींची खाजगी रुग्णालयात वैद्यकीय तपास करण्यात आला. या तपासानंतर मुलींवर अत्याचार झाल्याचं उघडकीस झालं. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.